त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी येथे तळ्याची वाडी रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले असून या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांचा अनेक वर्षांचा रस्त्यांचा प्रलंबित प्रश्न या निमित्ताने सुटला आहे. या ठिकाणी रहदारी करणाऱ्या नागरिकांची अनेक वर्षांपासून गैरसोय होत असल्याने ही गैरसोय आमदार हिरामण खोसकर यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तत्काळ या रस्त्याला निधी उपलब्ध करून अंजनेरी येथील तळ्याची वाडी करांचा कायमचा प्रश्न मार्गी लावलाय. या रस्त्यासाठी ज्येष्ठ नेते, लाडके नेते कैलासवासी मधुकरराव मनाजी लांडे यांनी व उपसरपंच सागर चव्हाण आमदार खोसकर यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करून या रस्त्यांसाठी विशेष परिश्रम देखील घेतले होते. त्यांच्या या वारंवार पाठपुराव्यानंतर आमदार हिरामण खोसकर यांच्या प्रयत्नातून या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करण्यात आला असून हे रस्त्याचे काम आजच सुरू होणार आहे. रस्त्याच्या भूमिपूजनाप्रसंगी श्रीमती सरपंच जिजाबाई मधुकरराव लांडे, उपसरपंच सागर सुरेश चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य भास्कर लहांगे, जिजाबाई बदादे, गंगुताई शिंदे, कमलेश शिंदे, भाऊसाहेब शिंदे, राजश्री लांडे, चित्रा पंडित चव्हाण, रामदास पेंडकुळी, अनिता चव्हाण, भारती निरगुडे, वनिता चव्हाण, चिमणराव शिंदे, सामाजिक कार्यकर्ते अरुण प्रभाकर शिंदे, पोलीस पाटील संजय चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब लांडे, दिलीप चव्हाण, सुखदेव लहांगे, बोराजी निंबेकर, कचरू निंबेकर, बगळू बदादे, देविदास कांबडी, गोटीराम कांबडी, रावजी बाबा शिंदे, बाबू बेंडकुळी, राजू शिंदे, मनोज सोनवणे, पांडुरंग बदादे, बाजीराव डगळे, शिवाजी बदादे, संजय चव्हाण, काशीनाथ बेंडकुळे, पांडू आचारी, भावडू रंगनाथ बदादे, बेंडकुळी, भिका पिळुंगे, गणेश सोनवणे आदींसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य भास्कर लहांगे यांनी आभार मानले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी अरुण शिंदे, त्र्यंबकेश्वर.